बातमी शरद पवार यांच्या संदर्भात आहे. शरद पवार हे मुख्यमंत्र्यांची भेट घेण्याची शक्यता आहे. मराठा ओबीसी बाबत चर्चा करण्याची शक्यता वर्तवली जाते. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वक्तव्यानंतर भेट घेत असल्याने या भेटीला महत्त्व आलंय. शरद पवार हे मुख्यमंत्र्यांची भेट घेण्याची शक्यता वर्तवली जाते. काल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बोलत असताना ओबीसीमधून मराठ्यांना आरक्षण द्यायचं का असा थेट सवाल महाविकास आघाडीला केला होता. त्यांच्या वक्तव्यानंतर ही भेट शरद पवार घेतायत आणि त्यामुळे या भेटीला महत्त्व आलेलं आहे. मराठा ओबीसी बाबत चर्चा करण्याची शक्यता वर्तवली जाते. शरद पवार हे मुख्यमंत्र्यांची भेट घेण्याची शक्यता वर्तवली जाते. यापूर्वी छगन भुजबळ हे देखील शरद पवार यांना भेटले होते आणि या आरक्षणाबाबत तुम्ही चर्चा करावी असं त्यांनी म्हटलं होतं. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. मनोज, शरद पवार मुख्यमंत्र्यांची भेट घेण्याची शक्यता वर्तवली जाते आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी जे वक्तव्य केलं त्या वक्तव्यानंतर ही भेट होते, त्यामुळे या चर्चेला किंवा या भेटीला महत्त्व प्राप्त झालंय असं म्हटलं जातंय. नेमका काय उद्देश आहे?
नक्कीच जान्हवी, आपण बघितलं तर शरदचंद्र पवार गटाचे प्रमुख शरद पवार आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेणार असल्याची माहिती समोर येत आहे.
जी
मराठा आणि ओबीसी समाजाचा वाद सुरू आहे, यावर चर्चा होण्याची या बैठकीमध्ये शक्यता आहे. आपण बघितलं तर मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देणार का, हा काल वक्तव्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं होतं आणि या वक्तव्यानंतर आज शरद पवार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेणार असल्याची माहिती समोर येत आहे.
जी
त्यामुळे आजच्या या भेटीला खूप महत्त्व प्राप्त होत आहे आणि हा वाद आपण मिटवण्यासाठी मुख्यमंत्री यांनी सर्वपक्षीय बैठक देखील बोलवली होती, पण या बैठकीला आपण बघतो सर्व विरोधी पक्षांनी बहिष्कार घालण्यात आला होता.
जी
त्यानंतर आता शरद पवारांची भेट ही होत आहे आणि आपण बघतो त्यामुळे मराठा आणि ओबीसी समाजामध्ये जो वाद सुरू आहे त्यात मराठा समाजाला ओबीसी समाजातून आरक्षण देण्यात यावं अशी मराठा समाजाची मागणी आहे, पण त्यात ओबीसी समाजातून आरक्षण देणार नाही यावरती काय तोडगा निघते या बैठकीने हे देखील पाहणं गरजेचं आहे.
जी
आणि आपण बघू शकतो एकीकडे मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन सुरू केलं तर दुसरीकडे ओबीसी समाजाकडून लक्ष्मण हाके यांच्या जन आक्रोश यात्रा ही काढण्यात येणार आहे.
जी
त्यामुळे ही आजची भेट खूप महत्वाची ठरणार आहे आणि या भेटीमधून मराठा समाज आणि ओबीसी समाजाचा काय तोडगा निघतं हे देखील पाहणं गरजेचं आहे. आणि आपण या अगोदर बघितलं छगन भुजबळ यांनी देखील शरद पवार यांची भेट घेतली होती आणि या भेटीमध्ये देखील मराठा समाज आणि ओबीसी समाजाबद्दल चर्चा झालेली होती आणि यामध्ये आपण बघतो आता ही भेट मुख्यमंत्री आणि शरद पवार यांच्यामध्ये होत आहे आणि या अगोदर सर्वपक्षीय बैठकीला देखील बहिष्कार हा घालण्यात आलेला होता.
जी जी
शरद पवार यांच्याकडनं बहिष्कार घालण्यात असं देखील बोलण्यात आलं होतं, पण आता मुख्य शरद पवार यांनी मुख्यमंत्र्यांची वेळ मागितली आणि ही भेट.
जी जी मनोज, या संदर्भात या भेटी संदर्भात आम्ही माहिती घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.